विद्युत सुरक्षा सप्ताह कोतुळमध्ये जनजागृतीचा झंझावात. कोतुळ प्रतिनिधी. महावितरण कंपनीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दिनांक 1 जून ते 6 जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात विद्युत सुरक्षा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर कोतुळ कक्षातही विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राजूर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री सोनवणे साहेब, कोतुळ कक्षाचे सहाय्यक अभियंता श्री मांडगे साहेब तसेच कोतुळ कक्षातील सर्व कर्मचाऱ्यांनी या सप्ताहात सक्रिय सहभाग नोंदवत कोतुळ आणि परिसरातील नागरिकांशी हितगुज साधले. विजेच्या सुरक्षित वापराबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करताना त्यांनी अनेक मौलिक माहिती दिली. कार्यक्रमाला कोतुळ गावचे ग्रामविकास अधिकारी वावीकर साहेब, सरपंच भास्करराव लोकरे, उपसरपंच संजय देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि महावितरणचे ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी विजेच्या धोक्यापासून मानव व जनावरांचे संरक्षण कसे करावे याविषयी प्रात्यक्षिकाद्वारे माहिती देत एक आदर्श जनजागृती उभी केली. वीज गळती, विजेच्या तारा, सुतार पंखा, घरगुती वायरिंग याबाबतच्या साध्या वाटणाऱ्या पण प्राणघातक मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. या जनजागृतीमुळे मोहिमेमुळे कोतुळमध्ये विद्युत सुरक्षेबाबत एक नवा विश्वास, नवचैतन्य आणि सजगता निर्माण झाली आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेला उत्साह, सेवाभाव आणि शिस्तबद्ध कार्यपद्धतीने उपस्थितांची मने जिंकली. सुरक्षित वीज वापर हा प्रत्येकाचा हक्क आणि जबाबदारी आहे, हे ठसठशीतपणे अधोरेखित करणारा हा कार्यक्रम कोतुळ गावासाठी नक्कीच ऐतिहासिक ठरला. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ. Akole 9 news subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिसरातील अपडेट्स मिळवा.